नमस्कार, माझे नाव श्रेय, इयत्ता तिसरी, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत एक पाठ. पाठाचे नाव आहे रमाई भीमराव आंबेडकर.
पाठाचे लेखक आहे डॉक्टर करुणा जमदाडे. रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वंदनगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे होते. त्यांच्या आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांच्या घराची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. अशा वातावरणात त्यांचे बालपण गेले. भीमराव रामोजी आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला. सासरी त्यांचे नाव रमाबाई ठेवले. भीमरावांना सगळे बाबासाहेब म्हणत. 1907 साली बाबासाहेब मॅट्रिक झाले. मुंबईतील कोळीवाडी येथे साली ते राहण्यास गेले. बाबासाहेबांनी रमाईंना बरेच लिहायला वाचायला शिकवले.
बडोदा नरेश शहाजीराजे गायकवाड यांची शिष्यवृत्ती घेऊन बाबासाहेब 1913 साली शिक्षणासाठी अमेरिकेला गेले. त्यांनी पदवी प्राप्त केली. तेव्हा रमाईंचे सासरे मालोजी आंबेडकर व आनंदराव यांचे निधन झाले होते. त्यामुळे सगळी कुटुंबाची जबाबदारी रमाईंवर पडली. रमाईंचा स्वभाव मितभाषी आणि स्वाभिमानी होता. रमाईंनी फार कष्ट सोसले. झेललेले दुःख दूर करून इतरांचे दुःख दूर केले.
बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग विषमता दूर करण्यासाठी केला. देशात दीनदलितांवर खूप अन्याय आणि अत्याचार होत असत. त्यांचे इतरांकडून नेहमी अपमान होत असे. त्यांना मान सन्मान, मानवी हक्क मिळावेत म्हणून सामाजिक न्यायाचा लढा उभारला. त्यांनी सामाजिक कार्यासाठी जीवन वाहून घेतले होते. अशा परिस्थितीत रमाईंनी संसाराचा गाडा समर्थपणे चालवला. त्यांनी आपल्या पती मुलांची साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वकिली व्यवसायात नाव कमावले. भारतीय राज्यघटना मसुदा समितीत ते अध्यक्ष होते. त्यांनी मसुदा समितीत खूपच परिश्रम घेतले होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. बहिष्कृत कार्यकारिणी सभेची स्थापना करून पदलितांच्या स्वावलंबन, स्वाभिमान आणि आत्मोद्धारासाठी वसतिगृहाची स्थापना केली. सोलापूर येथे पहिली वसतिगृह सुरू झाले. पुढे त्यांनी शिक्षणसंस्थाही सुरू केली.
रमाईंनी दाराव येथील वसतिगृहास भेट दिली तेव्हा तिथली त्यांनी अन्नदानाचा तुटवडा दिसला. दुकानदाराचे वन समाज बिल थकले होते. म्हणून रमाईंनी स्वतःच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून वसतिगृह प्रमुखांना दिल्या. त्याचे जेवढे पैसे आले तेवढे त्यांनी मुलांना आनंदाने जेवायला दिले. रमाई दीनदलिताच्या आई व बहुजनांच्या सावली झाल्या.
सर्वांना आधार देण्याची रमाईची वृत्ती होती. स्वतःची सर्व स्वप्ने विसरून कुटुंबाच्या व समाजाच्या उज्ज्वल स्वप्नांना साकारण्यासाठी त्या शेवटपर्यंत झगडल्या. त्यांची जिद्द आजही सर्वांना प्रेरणादायी ठरते.
धन्यवाद.